26 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर दरम्यान राज्यातील पूरस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता, हवामान खात्याचा मुसळधार पावसाचा अंदाज. ठाण्यात शिंदे आणि ठाकरे सेनेमध्ये आरोप प्रत्यारोप, त्यानंतर वाद आणखी चिघळला. शिंदेंच्या शिवसेनेनं राजन विचारेंवर केला आरोप, आनंद दिघेंवर जादूटोणा केल्याचा केला आरोप. सदा सरवणकर विरुद्ध महेश सावंत यांमध्ये निधीचा वाद आणखी पेटणार. सरवणकरांना मिळालेल्या निधीच्या कामाची महेश सावंत पाहणी करणार. 20 कोटी निधी मिळाल्याचा सरवणकरांनी केला होता दावा. मंत्री गिरीश महाजन सुद्धा धाराशिवमध्ये पोहोचले. धाराशिवमधील पूरग्रस्त भागाची पाहणी करणार. पुरामुळे धाराशिवमधील शाळांना आज सुट्टी जाहीर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी कृषी मंत्री दत्ता भरणे यांची फोनवरून चर्चा. पंचनामे करून तत्काळ मदतीचं दिलं आश्वासन. प्रचंड नुकसान झाल्यामुळे शेतकरी चिंतेत. मुसळधार पावसानं सोलापूरला सुद्धा झोडपून काढलं. नद्या दुथडी भरून वाहून लागल्यामुळे शेतात आणि घरामध्ये पाणी शिरलं. धाराशिवला अतिवृष्टीचा मोठा फटका. जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूर आल्यामुळे जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. राज्यातील नुकसान संदर्भात मंत्रिमंडळामध्ये चर्चा होण्याची शक्यता. मदतीची घोषणा होणार का याकडे सर्वांचं लक्ष. मराठवाड्यामध्ये पंचायत मंडळात अतिवृष्टी, 75 जनावरं दगावली तर 100पेक्षा अधिक घरांची पडझड. तात्काळ पंचनामे करून मदतीची शेतकऱ्यांची मागणी. धाराशिवमध्ये भीषण पूरस्थिती. खासदार ओमराजे निंबाळकर स्वतः पुरात उतरले आणि मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या कुटुंबातील लोकांना वाचवलं.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.